नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण आहोत मराठवाडीतल्या धरणावर, म्हणजे मालगुंडमधील मराठवाडी आणि तिथलं हे प्रसिद्ध असं धरण. तर पोहायला आम्ही आलो होतो, मी, पतू आणि ऋतिक त्या बाजूला आहे. छानपैकी पोहून झालं आणि आमचा पतू काय नकलाकार कलाकार आहेच, तर त्याने गांडूळ शोधला, एक काठी बघितली आणि थेट तो लागला कुर्ल्या पकडायला. तर साधारण आम्ही ते पोहून झालो. आता इकडे बघा, तिकडे आहे ऋतिक आणि ऋतिकच्या हातात दोन कुर्ल्या म्हणजे खेकडे आहेत, ज्याला आपण गोड्या पाण्याचे खेकडे म्हणू शकतो. तर ते खेकडे पकडलेले आहेत, तर ते खेकडे तुम्हाला दाखवतो. तर आतापर्यंत किती खेकडे पकडलेत?
पाणी उडलं नाही. दोन.
दोन.
एक छोटा आहे आणि एक मोठी साईज आहे.
एक मोठी साईज आहे, कडक रे, आणि नकलाकार हा कलाकारच आहे. तर हा ऋतिक आहे आणि त्या बाजूला आहे तो पतू. भारी, म्हणजे करायला गेलो एक आणि करतोय दुसरंच, असा काहीतरी इथे समीकरण आपल्याला बघायला मिळतंय. आणि संपूर्ण हे धरण आहे, पाणी क्लिअर आहे, पण ह्या धरणाच्या बाजूलाच हा खेकडे पकडतोय पतू. पतू आली काय? पकडला? शाबाश, असू दे.
बारकी आहे रे.
आज ऋतिकची तर सोय केलीच चांगलीच.
हे रशाला चांगली आहे.
बेटा मी दोन हात दोन आहे.
ऋतिक, आज रविवार आहे आणि रविवारचा संडे is फंडे.
एकदम सोय झालेली आहे.
दोन दोन कुर्ल्या सोय झालेली आहे कुर्लीची. हे दाखव जरा त्यामध्ये टाकून.
हे बघतो हे सोडून दे त्याला.
पतू पतू त्याच्यामध्ये टाक जरा, दाखव केवढी पकडलीस ती. खायला कडक रे, जबरदस्त जबरदस्त. अशी दाखव, पाठ वरून वरून दाखव. ओके, ही प्रथमतः मी म्हणजे खेकडे, गोड्या पाण्याचे खेकडे पहिल्यांदाच पकडताना पाहिले आहेत. आपण यापूर्वी खाऱ्या पाण्यातील खेकडे कसे पकडलेले आहेत ते दाखवलेले आहेत, पण गोड्या पाण्यातील खेकडे पकडण्याचा माझा पहिला अनुभव आहे. त्यामध्ये माहीर आहे हा पतू, पण मी पहिल्यांदा बघतोय. हे बघा, इथे एक छोटी आहे, म्हणजे बऱ्यापैकी साईज आहे रे, छोटी नाही ती एकदम आहे, बऱ्यापैकी आहे. आणि मोठी अजून असतील ना रे?
दिसते ना ती.
थांब बघूया.
हा होईल ते.
हां हां बघूया, थांब तिकडे.
तुला काय दुसरं?
तर ज्याने पतू खेकडे पकडतोय तर ते हे बघा, दाखव जरा इथे.
नारळाची पात.
तर ही ज्याला हिरकूट म्हणतो, म्हणजे ही नारळाची जी पाती आहे तर ती घेतलेली आहे, हे बघा. आणि पुढे टोकाला त्याने गांडूळ लावलेला आहे, त्याला काडू पण म्हणतात ग्रामीण भाषेत. तर जे होल आहेत तर त्या होलमध्ये तो हे टाकतोय, हे बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर मग खेकडा त्याकडे आकर्षित होतो आणि मग त्याला पकडतो आणि मग पतू त्याला पकडतो. म्हणजे खेकडा गांडुळाला पकडायला येतो आणि खेकड्याला आमचा पतू पकडतो. आणखीन एक खेकडा, आणखीन एक कुर्ली आकर्षित झालेली आहे ती बघा. अगदी कले कलेने पतू बाहेर घेतोय तिला. थांब थांब, सावकाश सावकाश. आणि ऋतिकने एका झटक्यात पकडलेली आहे, बघू.
तीच ना.
ठीक आहे.
ओके.
मोबाईल इथं कुठे आहे?
मोबाईल घरी आहे माझा.
आणि आमचा एक आणखीन एक साथीदार आम्हाला जॉईन झालेला आहे.
अरे याला टाक.
आता पतूने मगाशी कुर्ल्या पकडल्या होत्या, आता ऋतिकने एक पकडले.
डेंग का फाडल डेंग काय तू थरथर तू कशी?
कुर्लीला बघून त्याची जरा धाबे दाण आणलेत.
ह्या दगडीत असणार ना.
आमदार आहे ते डेंगू मोडतोय.
सावकाश.
नाही पिशवी तरी आणा सांगायची.
अरे अशीच गरीब बनवली लावली बघ कसली. ती नाही वाटत होती का ही?
चला नंतर तुम्हाला सगळे काढून दाखवतो खेकडे.
दुसरी लावली की काय?
दुसरी गावले, ती नाही गावले.
ऍक्च्युली ऋतिक कडून मगाशी एक कुर्ली गहाळ झाली होती, म्हणजे पडली होती, तर तिला शोधण्याच्या नादात
उचलून खाली बघ भावाचा.
दुसरा खेकडा किंवा दुसरी कुर्ली मिळालेली आहे. अरे अजून एक मिळाली, शाबाश. सावकाश सावकाश. तू म्हणजे टार्झनच आहेस.
ठीक आहे.
दाखव दाखव.
अरे गेली नाही खाली.
इथे पण आहे.
बस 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 बस.
सावकाश सावकाश पकड. मिळाली काय? मिळाली वाटतं. तुला पण मिळाली ना? दाखव. हो हो, अशी पाठीमारे दाखव. मिळाली ऋतिक?
आणि पिशवी थांबल्याचं काम करतोय तो.
हो आहे, म्हणजे बऱ्यापैकी साईज आहे.
ह्या सोडला ना वाटतं.
डेंग काढ.
गावली.
मिळाली? ओके, याला पण मिळाली वाटतं. सावकाश सावकाश.
खतम काढू. खतम काढू.
हो हो, शाबाश. दाखव जरा एक मिनिट, जवळ जवळ दाखव.
तिथे दाबून ठेव.
ओके, ही पण साईज कडक आहे रे, मस्त. म्हणजे इथे कुर्ल्या मिळतात आम्हाला, खेकडे मिळत आहेत.
डेंग काढलं.
कुर्ल्या हा थोडासा ग्रामीण शब्द आहे.
डेंग काढलं का?
तर इथे दगड उचलण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि त्या दगडाखालीच खेकडे आहेत. म्हणजे बऱ्यापैकी साईज आहे. आणि ऋतिक, आज तुझी सोय झालेली आहे. <laughs> म्हणजे स्वतः ऋतिक देखील आता या कार्यक्रमात सामील झालाय. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. अरे यार, इथे गेली बघ, इथे कुठेतरी गेली बघ. सावकाश सावकाश, पाणी गढूळ करू नकोस. त्या फडक्याखाली वाटतं, फडक्याखाली वाटतं.
कापडात गेले कापडात.
सावकाश सावकाश, त्या छिद्रामध्ये जायला देऊ नकोस फक्त. ह्याच्या खाली वाटतं.
कापड उचललं, कापड.
हा, कापडच्या. सावकाश सावकाश.
राप.
अरे गेले खाली.
राप.
हा,
होती रे, इथे पण होती एक. पाणी गढूळ झालं ना ते.
पप्प्याला म्हणतो उद्या जाऊया.
पप्प्याला घेऊन ये उद्या, चल.
तिकडेच गेलो होतो, तिकडे माणसं होती.
सांग उद्या.
तिकडेच गेले तुम्ही, मरणाची माणसं होती.
ऍक्च्युली आम्ही या निळा शार धरणात पोहण्याचा आनंद घेत होतो, पण अचानक या माणसाला काही वेगळं आठवलं आणि लगेचच आमचा डिसिजन चेंज. खेकडे पकडण्याचा निर्णय आम्ही इथे घेतलेला आहे. सॉलिड
हो आधी पोहला आणि इकडे आला.
तुम्ही कोणाल? तुम्ही नाही असता होय.
असू दे. इथे एका आणखीन एका बिळात पतू ट्राय करतोय.
आंगड्या मोडलेल्या आहे.
तर ऋतिकला अजून एक छोटी कुर्ली, छोटा खेकडा मिळालेला आहे. डेंगे तुटलेत, पण त्याच्या आधीच जे पाय आहेत ते तुटलेले आहेत. सोडून दे तिला, जाऊ दे. चला, ऋतिकने एका खेकड्याला जीवदान दिलेलं आहे.
पुढच्या वेळी नेक्स्ट टाइम भेटेल.
नेक्स्ट टाइम मोठी झाल्यावरती मिळणार आम्हाला.
दगडा बघूया जरा.
काय पद्धत आहे, पारंपरिक पद्धत, हाताने पकडण्याची पद्धत.
गावजी
नाही, इकडनं उचल तिकडं.
बारकी होती. रस्त्याला चालू बोललो कर
अजून एक मिळाले ऋतिकला, तर या दगडाच्या खाली होती आणि ऋतिकने झपट मारून पकडले. कडक रे, भयानक आहात तुम्ही. तो एक तिकडे गेलाय.
ए बदो
मिळाली रे एक. तर हा संपूर्ण धरणाचा परिसर आहे आणि या धरणाच्या बाहेरच्या बाजूला हे खेकडे मिळत आहेत. पतूला तिकडे कॅच झालेली आहे.
काढून काढून आहे तुम्ही बाकी पडतो.
तर हे बघा, थोडस जखम झाली आहे पतूला. खेकडा मोठा आहे
मोठा मजबूत आहे मग
म्हणून चावला, म्हणून थोडस खेकडा पकडताना रिस्क आहे. अर्थातच मासेमारी करतानाच थोडेसे धोका पत्करावा लागतो आपल्याला, तेव्हाच कुठेतरी मोठे मासे किंवा इथे मोठे खेकडे मिळतात. आणि इथे अरे हाताला चावली त्याच्या, चावली, बाईट झाली. दाखव, मजबूत रे, सावकाश सावकाश काढ.
काढू मजबूत आहे तू.
ती बॉटल जरा जपून ठेव.
भेंडी चांगली
आणि आमचा एक माणूस फक्त धरणावर बसून न्याहाळतोय धरणाचं पाणी. आला होता पोहायला तो, पण मला वाटतंय जरा थोडासा निराश झालाय तो. असू दे, पण इथे आमचे करामतीगार खेकडे पकडतायत. हो मिळाला अजून.
बारकी
सावकाश सावकाश
येऊ होतो.
हे मग
आहे, म्हणजे ऋतिकला देखील मिळत आहेत.
हे पोह ना.
पुन्हा एकदा पत्तू ट्रॅप तयार करतोय.
आणि याला कसं झालं काय माहिती.
सोनं
सोडू काही बारकी.
हा, सोडून दे, सोडून दे, सोडून दे, छोटी दे, सोडून दे.
बराच
तर ऋतिकला एक आणखीन एक छोटी मिळाले, पुन्हा त्याने सोडून दिले तिकडे.
एक
आणि इथे पत्तू ट्रॅप बनवतोय.
एक त्याला काडू, एक गांडूळ मिळालाय, <laughs> त्याचे थोडे थोडे पीस करून तो खेकड्यांना आकर्षित करतोय. दोन्ही लावतोयस
तो पण
कुठे? इथे पण आहे बघा, खेकडा पण छोटा आहे तो. या बघा इथे, असू दे, त्याला सोडून दिलेला आहे, जीवदान दिलेलं आहे.
हे वाजले किती बघ.
एकदम पण छोटे खेकडे पकडायचे नसतात, मिळतायत म्हणून पकडायचे नाहीत. अजून मिळाला आहे, साईज थोडी छोटी आहे जी, असू दे. हा घे, मला वाटतं हा बऱ्यापैकी मोठा आहे, त्यापेक्षा बऱ्यापैकी मोठा आहे.
हे काय कुर्ल्यांचे व्हिडिओ बनवायला ना. हा.
आता पतू व्यवस्थित ट्रॅप बनवतोय खेकड्यासाठी व्यवस्थित, आणि इथले पीस ते उचलून ठेव. तर आजचा जो प्लॅन होता खेकडे पकडण्याचा, गोड्या पाण्यातील खेकडे, तर तो अचानक भयानक झाला. कारण आम्ही धरणावर पोहायला गेलो, त्यानंतर पोहता पोहता मग आमच्यातला जो पतू आहे तर तो आधी नकलाकारच आहे किंवा काहीतरी वेगळं डोक्यात चाललेलं असतं. अचानक भयानक त्याने गांडूळ शोधला, त्याला काडू पण म्हणतात, आणि तो एका काठीला लावला आणि जिथे बाजूला म्हणजे धरणाच्या बाहेरच्या बाजूला बेळं होती, तर त्या खेकड्यांच्या बेळामध्ये त्याने ते काडू घातला, म्हणजे त्याने जो ट्रॅप बनवला होता तर त्याने त्यानुसार तो खेकडे पकडायला लागला. मग अचानक भयानक व्हिडिओचा देखील प्लॅन नव्हता, पण याला खेकडे मिळाले आणि मी देखील व्हिडिओ स्टार्ट केला. तर खेकडे बऱ्यापैकी मिळाले, एक 5-6 खेकडे मिळाले. त्यांना लवकर जायचं होतं ऋतिकला किंवा पतूला, म्हणून ते लवकर गेले, म्हणून काही दाखवता आले नाही. तर खेकडे पकडण्याच्या विविध पद्धती आहेत किंवा मासेमारीच्या विविध पद्धती आहेत, अगदी युनिक टेक्निक्स आल्या आहेत. ही जी आपण पद्धत आज बघितली तर ती पारंपरिक पद्धत आहे, काठीच्या टोकाला गांडूळ लावणे किंवा काडू लावून खेकडे पकडणे. कारण कसं आहे, काडू किंवा जो गांडूळ असतो त्याच्याकडे खेकडे झटकन अट्रॅक्ट होतात आणि मग ते आपल्याला लगेच सापडतात. कसं आहे की पतूने पतूला सवय आहे खेकडे पकडण्याची, अगदी मोकळ्या हाताने तो खेकडे पकडत असतो. कोणतीही विशेष काळजी घेतली नव्हती, थेट त्याने खेकडे पकडायला सुरुवात केली आणि एका खेकड्याने बाईट देखील केला. तर मासेमारी करताना किंवा खेकडे पकडताना विशेषतः काळजी घेतली पाहिजे, कारण खेकडे अगदी त्याच्या म्हणजे अगदी टप्प्यात आपला हात जरी गेला तरी तो बाईट करतो आणि ते थोडंसं त्रासदायक असतं. पतूला देखील <laughs> बाईट झाला, पण त्याला तेवढं वाटलं नाही, कारण त्याला सवय आहे या सर्व गोष्टींची. तर संपूर्ण त्या धरणात आजूबाजूला खेकडे आहेत. तर एक प्रॉपर व्हिडिओ आपण खेकड्यांवरचा नक्की बनवू, गोड्या पाण्यातील खेकडे. कारण आजपर्यंत मी गोड्या पाण्यातील खेकडे फक्त पाहिले होते, परंतु गोड्या पाण्यातील खेकडे पकडण्याचा व्हिडिओ मात्र हा पहिलाच आहे. तर असे आजूबाजूला खेकडे असतात, तर आम्ही जाऊ नक्कीच यापुढे देखील प्रॉपर एक व्हिडिओ बनवू. तर असाच हा अचानक भयानक व्हिडिओचा आणि खेकडे पकडण्याचा प्लॅन होता, गोड्या पाण्यातील खेकडे. तर आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.